नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट व्होलटाईलच होतं आणि असणारच, कारण गुरुवारी एक्सपायरी आहे. बरेच शेअर बॅगमधून बाहेर पडतात, सगळा मार्केटमध्ये गोंधळ असतो, पोझिशन ॲडजस्ट करायच्या असतात आणि आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नव्या पोझिशन घेतल्या जातील, त्यामुळे मार्केटमध्ये गोंधळच आहे. ICICI लोम्बार्डमधील स्टेक भारत एंटरप्राइजेसने विकला आणि हा स्टेक ICICI बँकेने खरेदी केला. महानगर गॅस लिमिटेड यांच्यामध्ये 3EV या कंपनीने 96 कोटीमध्ये 31% स्टेक घेतला. PVR Inox Andheri east इथे आयकॉनिक संगम सिनेमा पुन्हा सुरू केला आणि त्यांच्यामुळे हा पुन्हा सुरू झाला. कॅनरा बँकेला 200 कोटीची डिस्बर्समेंट करण्यात आली. झायडसचा बायबॅक 29 फेब्रुवारीपासून 6 मार्चपर्यंत खुला असेल. क्रॉम्प्टनला सोलर वॉटर पंपसाठी 22 कोटींची ऑर्डर मिळाली. JTEKT MS gear लाईनच्या क्षमता विस्तारासाठी मंजुरी मिळाली. DCM Shriram advance material व्यवसायामध्ये ते 1000 कोटींची गुंतवणूक करणार आहेत आणि त्यांनी 4 रुपये लाभांश घोषित केला. आजचा ॲक्सिडेंट म्हणजे श्रीराम फायनान्स होता. काल जसा अल्केम लॅबचा शेअर पडला तसाच श्रीराम फायनान्सचाही शेअर पडला. श्रीराम फायनान्स हा निफ्टीमध्ये इन्क्लूड केला जाणार आहे अशी एक माहिती मिळते. त्यामुळे नुवामाच्या आकडेवारीनुसार त्यांनी सांगितलं की सगळे म्युच्युअल फंड्स त्यांच्याकडे जो कोटा असतो तो त्यांना ॲडजस्ट करायचा असतो, म्हणून शेअर पडतो आहे. काही काळ पडला आणि नंतर पुन्हा शेअरमध्ये रिकव्हरी आली. पातंजलीच्या बाबतीत मात्र कोर्टाकडे तक्रार गेली होती, तर सुप्रीम कोर्टाने पातंजलीला सांगितलं, पातंजली आयुर्वेद त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला अशा जाहिराती करायच्या नाहीत म्हणून सांगितलं आहे की ज्या जाहिरातीमध्ये आयुर्वेद आणि ॲलोपॅथी याची तुलना केलेली असेल आणि तुम्ही कुठलंही प्रॉडक्ट मेडिसिन या सदराखाली विकू शकत नाही आणि अशा जाहिराती तुम्हाला देता येणार नाही, त्यामुळे या जाहिराती बंद करा असं सुप्रीम कोर्टाने पातंजलीला सांगितलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकार ग्लोबल फास्ट फूड चेनची तपासणी करणार आहे. नॉन चीज आयटमच्या भ्रामक प्रमोशनसाठी ही चौकशी केली जाणार आहे, त्यामुळे वेस्ट लाईफ फूडचा शेअर पडला. त्याचप्रमाणे मॅकडोनल्ड्सच्या सुद्धा सगळ्या आउटलेटची तपासणी केली जाईल असं महाराष्ट्र सरकारतर्फे सांगण्यात आलं. युनियन बँकेने मारुती सुझुकीबरोबर इन्व्हेंटरी फंडिंगसाठी करार केला. आपण नेहमी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये काही नवीन बघण्याचा प्रयत्न करत असतो, तर आज आपण स्प्रेड म्हणजे काय हा शब्द पाहूया. SPREAD, spread. आता खरं स्प्रेड होणे म्हणजे पसरणे, विस्तारणे, पसरणे अशा अर्थी हा शब्द वापरला जातो. पण शेअर मार्केटच्या दृष्टीने हा शब्द वेगळ्या अर्थाने वापरला जातो. स्प्रेड म्हणजे दोन किमतीमध्ये असणारं अंतर, या दृष्टिकोनातून स्प्रेड हा शब्द शेअर मार्केटमध्ये वापरला जातो. म्हणजे कधी कधी आपण म्हणतो की आस्क आणि बिड प्राईसमध्ये खूप फरक आहे किंवा बाईंग आणि सेलिंगच्या प्राईसमध्ये खूप फरक आहे, म्हणजे स्प्रेड जास्त आहे. आता असाच स्प्रेड डिपॉझिटवरचं व्याज आणि लोनवरचं व्याज याच्यामध्ये जर अधिक असेल तर बँकेला मोठ्या प्रमाणावर फायदा होतो. म्हणून कासा रेशो आपण नेहमी बघतो, कारण करंट अकाउंटला व्याज द्यावं लागतच नाही, म्हणजे करंट अकाउंटच्या डिपॉझिटला आणि सेव्हिंग अकाउंटला व्याज कमी द्यावं लागतं. त्यामुळं हा व्याज लोकांना देणं आणि व्याज लोकांकडून घेणं याच्यामधला जो स्प्रेड आहे तो स्प्रेड मोठा होतो आणि बँकांचा फायदा वाढतो. किंवा बाईंग प्राईस आणि सेलिंग प्राईस म्हणजे कुठल्याही वस्तूची जी तुम्हाला कॉस्ट पडते ती कॉस्ट, त्याच्यावर येणारा खर्च आणि विक्री किंमत याच्यातला स्प्रेड किती आहे हे असंही बोललं जातं. म्हणजे स्प्रेड म्हणजेच दोन किमतीमध्ये असणारं अंतर, अशा अर्थी मार्केटमध्ये स्प्रेड हा शब्द वापरला जातो. जेव्हा आपण ट्रेड करतो आणि शेअरच्या किमतीत खूप मोठ्या प्रमाणावर स्प्रेड असेल तर त्याला दुसऱ्या वेळेला आपण म्हणतो की या शेअरमध्ये लिक्विडिटी नाही आहे. म्हणजे बाईंग प्राईस समजा 78 आहे आणि सेलिंग प्राईसच्या ठिकाणी 90चा भाव आहे, तर दोन प्राईसमध्ये खूप फरक आहे. तर ऑर्डर कुठे लावायची, कुठे विकायचं हे समजेनासं होतं. आणि ऑर्डर लावल्याबरोबर तो शेअर एक्झिक्यूट होईल, ऑर्डर एक्झिक्यूट होईल असं सुद्धा नाही. त्यामुळे शेअर मार्केटच्या दृष्टीने मार्केटमध्ये जी खरेदी किंमत आणि विक्री किंमत शेअरचा भाव असतो, आस्क आणि बीड प्राईस, त्याच्यामध्ये जर स्प्रेड जास्त असला तर तो त्रासदायक ठरतो. त्यामुळे एक शब्द आपण नेहमीच्या व्यवहारात वेगळ्या अर्थाने वापरतो आणि मार्केटमध्ये व्यवहार करत असताना वेगळ्या अर्थाने वापरतो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. असेच एखादा नवीन शब्द आपण उद्याच्या भागात बघू शकतो. नमस्ते.